मी अरुण घोडके, Shivchintan. मिर्झा राजा जयसिंग जेव्हा स्वराज्यावरती चाल करून आला, त्याच्यासोबत त्याचा पत्रव्यवहार पाहणारा उदयराज चिटणीस हाही होता. मिर्झा राजा वारंवार आलमगीर औरंगजेबास पत्र पाठवून स्वराज्यातील हालचाली आणि डावपेच त्याला कळवीत असे. तो सारा पत्रव्यवहार हफ्त अंजुमन या नावाने प्रसिद्ध आहे. त्यामुळे पुरंदरचा तह, मिर्झा राजांनी दक्षिणेकडील केलेली स्वारी याविषयी सविस्तर माहिती मिळते. विजापूर दरबारातील लेखक नरुल्ला खान इब्न काझी सय्यद हुसेनी याने तारीख ई अली नावाचा एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथाची भाषा अलंकारिक असून विजापूर दरबाराचा सारा तपशील यामध्ये आहे. त्यामध्ये प्रामुख्याने खान आझम अफजल खान महम्मदशाही याची स्वारी, सिद्दी जोहर याचा पन्हाळगड वेढा याविषयी माहिती मिळते. याशिवाय विजापूरचा दुसरा अली आदिलशाह याच्या कालखंडामध्ये हफ्त कुर्सी नावाचा एक ग्रंथ असद खान याने लिहिला. इतिहास अभ्यासकाच्या दृष्टीने हे वरील सारे ग्रंथ अत्यंत मौलिक आहेत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.